नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर तुमच्यासाठी आज अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन आली. तर कसं माहीत आहे का, सगळ्या इकडे नियम असते एक, सगळ्या इकडे नाही, प्रत्येक मिडल क्लासमध्ये नियम असते की जोपर्यंत दुसरी वस्तू खराब होत नाही तोपर्यंत पहिली वस्तू दुरुस्त करायची नाही. म्हणजे आपण एखादी वस्तू खराब झाली तर आपण दुसऱ्या वस्तूवर त्याचं ॲडजस्टमेंट करतो, पण जे दुसरी वस्तू जोपर्यंत खराब होत नाही ना तोपर्यंत पहिली वस्तू दुरुस्त अजिबात करणार नाही. तसंच आमच्या घरी झालं आज. तर सकाळची सुरुवात झाली माझी साफसफाईपासून. आधी बेड आवरलं. हे बेडशीट मी नवीन घेऊन आली होती, दोन 150 रुपयात दोन भेटल्या मला, स्वस्त भेटल्या म्हणून घेऊन आली. आणि कसं आशू लहान आहे तर तो कधी खराब करते, काही खायचं असलं की त्या बेडवरच जाऊन खाते तो, तसं काही सांडते, खराब होते. म्हणून बेडशीट मला बदलायची असते 2 दिवसांनी, एका दिवसांनी मी बदलत असतो. म्हणून 150 रुपयात दोन स्वस्त्या भेटल्या म्हणून मी घेऊन आली. तर इथं कपडे आवरून झाले होते. आशूचे सगळे कपडे मी बास्केटमध्ये टाकले होते. जसं की लास्ट टाईम मी सांगितलं होतं की बास्केट ऑनलाईन बोलावली, तर ते आली होती, तर तो व्हिडिओ मी नाही टाकला. तर ते बास्केट आली होती, तर त्याच्यातच आशूचे कपडे सगळे भरून ठेवले होते. इथं साफसफाई मला चालू होती. साफसफाई जेवढे कामं केले तेवढे कमीच होतात, कारण आपण एखाद्या दिवशी जर आळस करतो म्हणलं ना की आज काम नाही करायचं, आज मला लय आळस आला, तर ते काम दुसऱ्या दिवशी आपल्याच डोक्यावर येऊन बसते. तसंच माझ्यासोबतही असं कित्येक वेळा झालं आणि अजूनही होते. एखाद्या वेळेस होते चिडचिड, कधी आशू रात्रभर झोपत नाही, आशू कधी चिडचिड होते, ताप आली त्याले की, तर मग असं वाटतं की कामं राहू द्या बाबा, आशूले पाहणं त्याच्यात काम म्हणजे टाईम निघून जाते ना. आशूले पाहण्यात टाईम निघून गेला की इकडे कामं तसेच पेंडिंग पडतात, मग जीवावर येते कामं करणं. मग त्याला आळस आला, कंटाळा आला की तसंच ठेवून देतो. तसं इथं झालं माझ्यासोबत. काय झालं होतं, गहू वर होते स्लॅबवर, जसं की मागच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं तुम्हाला गहू वाहू घातले होते म्हणून. ते साफ करून झाले होते, खाली घेऊन आले होते, पण ते नीट व्यवस्थित ठेवणं झालंच नव्हतं. म्हणजे आशूचे बाबा रोज कामाला जात जात आणि एवढे कट्टे मला उचलता येत नाहीत म्हणून मी काही उचलले नाहीत ते. मग आज कसं मामाजी घरी होते तर म्हटलं आज हे काम थोडंसं करूनच घेऊ. पूर्ण कट्टे नाही भरले होते, अर्धे अर्धे कट्टेच भरून आणले होते स्लॅबवरून खाली. तर तेवढेच अर्धे अर्धे कट्टे म्हटलं बरोबर तरी ठेवून द्या, कारण एका जागी असले तर व्यवस्थित राहते, त्याच्यावर आथरून मला ठेवायला बरं पडते. म्हणजे घर बरं असलं म्हणजे कसं आशूही खेळते, तोही फेकून देते, गहू फेकते, काही खेळते तर आणि ते पसारा असल्यासारखं वाटते. म्हणून ते मामाजीला मी म्हणलं होतं की तेवढे ठेवून द्या मला, व्यवस्थित ठेवून द्या. तर त्याने ते कट्टे एकावर एक असे ठेवले होते, पण ते व्यवस्थित ठेवले गेले नाही, असा धक्का लागला तर पडतीन अशा अवस्थेत होते ते. तर पण तरी ॲडजस्टमेंट करून मग ते व्यवस्थित तिथं ठेवले. आता इथं काम काम जेवढे केले तेवढे कमीच असतात. जसं की सांगितलं तर आज पाणी घ्यायचं होतं, त्यात आशू आज राय नाही, अजिबात राहिला नाही तो, त्याला ताप होती. तो एकदम एवढं चिडचिड करत जा, एकदम आई आई म्हणून मला जवळजवळच होता. तो थोडा वेळ जरी दूर गेला तर तेवढ्या टायमात मी कामं करत जा. तर इथंही आशू मला जवळच आला होता आणि त्यात पाण्यासोबत खेळायला त्याला लय आवडते, तर तो आताही पाण्याजवळच आला होता खेळण्यासाठी म्हणून. तर नंतर आशूचे बाबा त्याला घेऊन गेले होते. थोडा वेळ तो रडला, म्हणून थोडा व्हिडिओ स्किप झाला इथं, कारण तो आशू रडत होता. त्याला थोडा वेळ थांबवलं, खेळवलं, नंतर मग आशूच्या बाबाजवळ त्याला दिलं. आशूच्या बाबांनी परत त्यांच्या बाबाजवळ दिलं, म्हणजे मामाजीजवळ आशूला दिलं आणि ते बाहेर त्याला घेऊन गेले. आणि इथं मला पाणी भरायचं होतं, कारण 2-3 दिवस झाले पाणी नव्हतं, थोडं थोडं होतं, तर त्याच्यातच ॲडजस्टमेंट केली, कारण सडा टाकायचं काही एवढं काम नव्हतं पाण्याचं, बस आंघोळा धुणं भांडे एवढंच होतं. तर अर्धी कुटी होती तर तेवढ्याच्यात ॲडजस्टमेंट होऊन गेली. पण आता पाणी अजिबात घरी नव्हतं आणि भांडेही मला घासून घ्यायचे होते पूर्ण, जे आम्ही प्यायसाठी भांडे भरतो ते, तर ते सगळे इथं घासून घेणं चालू होतं. आणि आशूचे बाबा पाणी सुरू करायसाठी म्हणून गेले होते. तर तिकडे पाणी एकदमच असं जास्त फोर्स असल्याच्याने एकदमच पाणी आलं, तर मग ते भांडे ठेवून आधी कोटीत ते पाईप टाकला. नंतर म्हटलं नाही, आधी प्याचं पाणी भरून घेऊ दे, कारण लाईटची काही गॅरंटी नसते आमच्या इकडे, कधी लाईट गेली तर येत नाही, म्हणून आधी प्याचं भरून घेतलं पाणी. आणि वापरायचं समजा नाही झालं भरता तर शेजारीच गावातच इथं टाकी आहे, म्हणजे हापशीचं पाणी त्या टाकीत जाते, तर तिथून पाणी आणता येते वापरायला, म्हणून पहिले प्याचं भरून घेऊ म्हटलं. तर इथं प्याचं पाणी मी भरायला सुरुवात केली होती. प्याचं पाणी भरणं सुरू होतं, एका इकडे आशूला जाऊन पाहायचं मी, एका इकडे पाण्याचे हांडे भरून गेले होते ते घेऊन गेली. तर इथं काय झालं होतं माहिती आहे का, माझ्या पुतण्यानं हांडा भरून घ्यायसाठी आला होता तो पाणी घ्यायसाठी, पण त्यानं त्या पाईपावरच गुण ठेवल्याच्यानं तिकडे पाईप निघून गेला. तर मग आशूचे बाबा ते काढायसाठी गेले होते. तर इथं पाणी भरून झालं होतं. जसं सुरुवातीला मी म्हणलं की दुसरी वस्तू खराब होईपर्यंत पहिली होणार नाही, तर इथं आमच्या घरचा प्लग फायनली दुरुस्त करण्यात आला. तर कसा वाटला Blog नक्की सांगा. बाय.